एक तर बिवलकर परिवार हा पूर्वी जर आपण ब्रिटिश काळामध्ये गेला तर त्यांनी ब्रिटिशांना हात मिळवणी करून मराठा साम्राज्याच्या विरोधात, त्याच्याचबरोबर आपल्या या मायभूमीच्या विरोधात त्यांनी तिथं हातमिळवणी करून तिथं ब्रिटिशरला मदत केली होती आणि त्याच्यात 4000 एकर जमीन ब्रिटिशरांनी त्यांना तिथं राजकीय इनाम म्हणून दिली गेली. नंतर त्यांनी व्यक्तिगत इनाम म्हणून त्याचं नाव काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून 60-70 वर्षापूर्वी केलं होतं. आता विषय एवढाच आहे, मधली स्टोरी जर आपण बाजूला ठेवली तर ही जमीन आहे शासनाची जमीन. नंतरच्या काळात जेव्हा सिडको ह्याची स्थापना झाली त्या सिडकोच्या स्थापनेनंतर ही जमीन सिडकोकडे गेली होती आणि मग सिडकोकडे जमीन असताना सिडकोचा अधिकार त्याच्यावर असताना तरीसुद्धा शिरसाट नावाचे हे जे मंत्री आहेत, जे 2024ला 15 दिवसासाठी हे चेअरमन झाले होते सिडकोचे, त्यांनी ती जमीन जे ती देऊ शकत नाही ती जमीन तिथं बिवलकर परिवाराला दिली, इलिगली दिली आणि या जमिनीची किंमत आहे 5000 कोटी रुपये. आणि फक्त हा विषय इथं थांबत नाही, त्यांची अजूनही जमीन आहे जी 4000 एकर आहे त्याची पूर्णपणे किंमत जर काढली तर 50,000 कोटीपेक्षा जास्त जाते. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं मत आहे की हे जे शिरसाट आहेत, जे चेअरमन झाले सिडकोचे, इलिगली ही जमीन जी गरिबाची होती, जी 12.5% जे भूमिपुत्रांना तिथं जमीन जागा विकसित करून दिली जाते ती हक्काची जमीन ही कोणाला दिली तर बिवलकर परिवाराला इलिगली दिली. त्यामुळे ही जमीन परत घेण्यात यावी. तिथं सिडकोने गरिबांसाठी फ्लॅट बांधावे, ते किती बांधले जाऊ शकतात तर 10,000 बांधू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने ही जमीन परत घ्यावी. शिरसाटांनी राजीनामा दिला गेला पाहिजे, याच्यावर एन्क्वायरी झाली पाहिजे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा काही महिन्यांपूर्वी एक जो निर्णय दिलेला आहे, अशा ज्या सर्व जमिनी आहेत ज्या फॉरेस्टच्या अंतर्गत येतात त्या पूर्णपणे आणि काही बिल्डर नाही तर काही व्यक्तिगत लोकांकडे आहेत त्या पूर्णपणे सरकारने आपल्या ताब्यात त्या घ्याव्यात आणि त्या सरकारने त्याचं नियोजन तिथं करावं. त्यामुळे ही जी जमीन आहे 61,000 स्क्वेअर मीटर ही शासनाने परत घ्यावी, म्हणजे सिडकोने घ्यावी. शिरसाटांवर कारवाई व्हावी, शिरसाटांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यावा, जे जे अधिकारी याच्यासाठी जबाबदार आहेत त्यांच्यावर तिथं कारवाई व्हावी. आणि 4000 एकर जी जमीन आहे बिवलकर परिवाराची ती कुठं कुठं आहे त्याचासुद्धा अभ्यास तिथं करावा, असं देवेंद्र फडणवीस साहेबांना या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो. एक तर कदाचित त्यांना टार्गेट दिलं गेलं होतं, 15 दिवस तुला देतोय, तू तिथं जा, चेअरमन हो, बिवलकर परिवाराला 5000 कोटीची जमीन तू दे, मग जर सरकार आपलं आलं 2024 नंतर जे विधानसभा इलेक्शन झालं तर तुला मंत्री करतो, असंही कदाचित म्हणलं गेलं असेल. नाहीतर आपण शिरसाटांच्या घरी बॅगा बघितल्यात पैशाच्या, त्यातून नक्कीच त्यांना 100 कोटी रुपयाचा मलिदा हा मिळाला असावा आणि काही त्यांच्या पक्षाला सुद्धा एक 400-500 कोटी रुपयाचा मलिदा हा मिळाला असेल. म्हणजे टोटल 500-600 कोटी रुपये ही लाच म्हणून या 5000 कोटीच्या डीलमधून केलं गेलं. म्हणजे भ्रष्टाचार 5000 कोटीचा, म्हणजे सरकारचं नुकसान 5000 कोटीचे, 10-20% पैसा हा नक्कीच हा शिंदे साहेबांच्या पक्षाला आणि शिरसाटांना तिथं मिळाला असावा असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.